नमस्कार. उद्या 4 जुलैला व्हॉइस ऑफ मीडियाने राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोस येथे उद्या 4 जुलैला व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. व्हॉइस ऑफ मीडियाचे हजारो पत्रकार दैनिक, साप्ताहिक, टीव्ही, रेडिओ या वेगवेगळ्या विभागातील विषयांना घेऊन राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर आंदोलन करणार आहेत. शासन, राज्य सरकार छोट्या छोट्या दैनिकांना, साप्ताहिकांना सावत्रपणाची वागणूक देत आहे, हे मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आले आहे आणि येत्या विधानसभा निवडणुकीला याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी व्हॉइस ऑफ मिडिया हजारो पत्रकारांना घेऊन रस्त्यावर उतरत आहे, अशी माहिती या संदर्भात देण्यात आली आहे. आणि व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, मुख्य संयोजक तथा कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर, साप्ताहिक विंगचे प्रदेशाध्यक्ष संयोजक साप्ताहिक विंगचे कय्यूम अब्दुल रशीद, वामन पाठक, रोहित जाधव यांनी या आंदोलनात सर्व पत्रकार बांधवांनी, व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी, सदस्य यांनी सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे. सकाळी 10 ते 4 या वेळेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळ्या फिती लावून धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी, जिल्हा माहिती अधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. या संदर्भात शासनाने वारंवार लक्ष वेधूनही ठोस अशी भूमिका न घेतल्यामुळे व्हॉइस ऑफ मीडिया हे पाऊल उचलत असल्याचे सांगितलं जात आहे आणि हे आंदोलन शांततेच्या मार्गाने होणार आहे. या आंदोलनाची दखल घेऊन शासनाने त्वरित नियमावली नाही केली तर येत्या 10 जुलैला मंत्रालयासमोर पुन्हा आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने देण्यात आला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणी यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे या आंदोलनात पत्रकारांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.